नमस्ते. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी नितीन अनंत सुखदरे खारदांड्या गावातून आपली रचना सादर करत आहे. रचनेचं शीर्षक आहे रोजगार. रोजगार. चला उद्योग करू, चला उद्योग करू, काहीतरी नवीन घडवून मनुष्य जीवनाचा उद्धार करू. टाकाऊपासून टिकाऊ करू, कच्च्यापासून पक्क करू. घरी बसून विचार करण्यापेक्षा नवीन विचारधारेचा उपयोग करू. बेरोजगाराला रोजगार देऊन बेरोजगाराला रोजगार देऊन भारत देशाचा उद्धार करू. आरामाच्या पिंजऱ्यातून आरामाच्या पिंजऱ्यातून नोकरीच्या बेड्यातून मुक्त होऊन चला स्वतःचा उद्धार करू, चला स्वतःचा उद्धार करू. प्रयत्नांची पराकाष्ठा करून अनुभवाची शिदोरी बांधून, प्रयत्नांची पराकाष्ठा करू, अनुभवाची शिदोरी बांधून शिव उद्योग संघटनेसोबत नवीन रोजगाराची कास धरू, नवीन रोजगाराची कास धरू. चला उद्योग करू. धन्यवाद.